नमस्कार मंडळी, आजपर्यंत आपण गडकिल्ले फिरत होतो, पाहत होतो आणि जगत होतो, पण आजपासून आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण एक यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे Firasti Khandya. यामार्फत आपण जे जे गडकिल्ले पाहणार आहोत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी एक छोटासा प्रयत्न.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं या व्लॉगमध्ये. आज आपण एका विशिष्ट गडाला आलो आहे जो बऱ्यापैकी अपरिचित गड आहे, सातारा जिल्ह्यातील मधुमकरंदगड. ज्याप्रमाणे चंदनवंदन, अंकाई टांका हे जोड किल्ले आहेत, त्याचप्रमाणे मधुमकरंद हे गड, मधुगड आणि मकरंदगड हे वेगवेगळे दोन विशेष किल्ले आहेत. याला येताना आपण पुण्यावरून महाबळेश्वर मार्गे, चतुर्बेट मार्गे घोणसपूर या गावात आलेलो आहे. याच गावात माचीवरती एक मल्लिकार्जुनचं मंदिर आहे, इथं रात्री आपण स्टे केलेला आहे. यानंतर आपण जाणार आहोत वरती गडावरती. म मकरंदगडावरती आपण सहज जाऊ शकतो, पण मधुगडावरती जाण्यासाठी आपल्याला टेक्निकल इक्विपमेंट्स वापरावे लागतात. त्याचप्रकारे इथे मल्लिकार्जुन मंदिरात जेव्हा आपण मुक्कामासाठी आलो होतो, इथे पिण्याच्या पाण्याची आणि खाण्यापिण्याची काहीही सोय नाही आहे. एकतर उशीर झाला होता आणि येताना रस्ता इतका हलाखीचा रस्ता आहे की येताना खूप बाईकवरती त्रास झाला आपल्याला. अशा पद्धतीने आपण रात्री इथं मुक्काम केला आहे आणि आता आपण जाऊया गडावरती.
मंडळी, घोणसपूर गावच्या माचीवरलं हे मल्लिकार्जुन मंदिर आहे.
चला पाहूया पुढचा व्लॉग.
अजून एक मल्लिकार्जुनचं मंदिर आहे, ते गडमाथ्यावरती आहे. या मंदिरामध्ये बऱ्याच जुन्या विरगळी वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. या मंदिरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस लोकांची राहायची सोय होऊ शकते, पण आसपास पाण्याचा वगैरे काही स्रोत नाही आहे. खाण्यापिण्याची सोय वगैरे आपल्या आपणच करायची आहे. मंदिराआवारात बऱ्याच जुन्या विरगळी वगैरे आहेत. जवळपास महाबळेश्वरपासून अडीच ते तीन तास दुचाकी चालवल्यावर आपण या मंदिरामध्ये पोहोचतो. रस्ता खडतर असल्यामुळे दुचाकी खूप सांभाळून चालवावी लागते. मित्रांनो, हे मल्लिकार्जुन मंदिर जे घोणसपूर गावच्या माचीवरती आहे, या माचीच्या मंदिराला समोर ठेवून लगोलग डाव्या बाजूने रस्ता मधुमकरंद गडाच्या दिशेने जातो. मंदिराच्या डाव्या बाजूने जी येणारी पायवाट आहे ती आपल्याला न चुकता मधुमकरंद गडाच्या दिशेने घेऊन जाते. गावकऱ्यांनी या वाटेवर दगडाची रचना करून पायऱ्या बनवण्याचा प्रयत्न केला आहे, जे गडावर जाण्यासाठी अजून सोपं झालेलं आहे. आणि वाट इतकी मळलेली आहे की नवीन एखादा ट्रेकर जरी आला तरी तो वाट अजिबात चुकणार नाही. घोणसपूर गावच्या माचीवरून दिसणारे दोन सुळके म्हणजेच हे मधुमकरंदगड आहेत. पूर्व पश्चिम वसलेल्या डोंगर रांगेवर हे किल्ले वसलेले आहेत. पूर्वेकडून दिसणारा सुळका आहे तो मकरंदगड आहे आणि पश्चिमेकडून सुळका आहे तो मधुगड आहे. या डोंगर गडांच्या पायथ्याशी एक हातलोट म्हणून गाव आहे. या हातलोट गावातून रत्नागिरी जिल्ह्यातील बिरमणी गावात उतरण्यासाठी एक घाट रस्ता आहे. या घाट रस्त्याच्या रक्षणासाठी किंवा त्याच्यावरती देखरेख करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती बहुधा झाली असावी. मधुमकरंदगडाच्या वाटेवर या खिंडीतून वर येताना आपल्याला कड्यापासून सुटलेला एक कातळाचा भाग आढळतो आणि या खिंडीतून लगोलग वर आल्यावरती एक काळभैरवाचं मंदिर आहे छोटंसं. हे काळभैरवाचं मंदिर आहे. याला समोर ठेवून उजव्या बाजूला इकडे गेलं तर आपल्याला एक खांब टाकं लागतं जे पाण्याचं आहे, आणि डाव्या बाजूला गेलं तर हा रस्ता थेट गडमाथ्यावरती जातो. काळभैरवाच्या छोट्याशा मंदिरापासून उजवी वाट पायवाट धरून पुढे आल्यावरती आपल्याला दोन मिनिटाच्या अंतरावरती एक पाण्याचं टाकं दिसतं, ज्यात झाडे आणि गवत खूप वाढलेलं आहे आणि दगडं वगैरे ढासळून ते पूर्ण बुजलेलं आहे. आणि त्याच्या समोरच एक गवतामध्ये एक अडचणीत एक छोटीशी गुहा आहे पाहायला मिळते आपल्याला. तिथून सरळ पुढे गेल्यावर आणखी काही अंतरावर खांब पाण्याचा समोर जो सुळका टाईप दिसतोय छोटासा, तो मधुगडाचा सुळका आहे. त्याच्यावरती जाण्यासाठी आपल्याला पायवाट वगैरे सर्व बुजलेले आहे गवतांमध्ये, झाडींमध्ये, आणि त्याच्या पायऱ्या फुटल्यामुळे किंवा फोडल्यामुळे आपल्याला त्या गडावरती जाण्यासाठी प्रस्तारोहणाचं साहित्य लागतं, जे की आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरती जाणार आहोत. काळभैरवाच्या मंदिरापासून एक पाच ते दहा मिनिटाची पायवाट तुडवल्यानंतर आपल्याला इथे बांधलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्या आपल्याला थेट गडमाथ्यावरती घेऊन जातात आणि तिथूनच पुढे एक मिनिटाच्या अंतरावर एक पायवाट थोडी गेलेली आहे, तिथं आपल्याला पाण्याचं खांब टाकं पाहायला मिळतं. यामधील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. काळभैरव मंदिरापासून एक दहा मिनटं पाऊलवाट चालल्यावरती आपण या खांबटाक्यापाशी येऊन पोचतो. या खांबटाक्याच्या खांबावरती एक हनुमानाचं शिल्प कोरलेलं आहे. ते जीर्ण झालं आहे ब बऱ्यापैकी, ते दिसत नाही आहे सहजासहजी, पण ते शिल्प आहे इथं. आणि या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही आहे, कारण बेडकं, साप वगैरे यांचा ब बऱ्यापैकी वावर यामध्ये आहे आणि झाडपाला पडल्यामुळे बरंच पाणी यातलं दूषित झालेलं आहे. या खांबटाक्यापासून अलीकडेच काही अंतरावर आपल्याला एक पायरी मार्ग लागतो. या पायरी मार्गावरने आपल्याला गडमाथ्यावरती जायला मदत होते. तसेच काळभैरव मंदिराच्या डाव्या बाजूने जी वाण जाणारी जी वळसा घालून जाणारी वाट होती ती पण वाट वरती गडमाथ्यावरतीच जाते. पण उलट फिरून तिकडून जाण्यापेक्षा तुम्ही इथून वरती गेला गडमाथ्यावरती आणि तिथून खाली उतरला तर ते तुमच्यासाठी जास्त सोयीस्कर होतं. वाट थोडी घसरणीची आणि कातळ कोरीव असल्यामुळं सांभाळून जावे लागते.
त्या वाटेने.
टाक्याकडल्या पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला हे गडमाथ्यावरलं महादेव मल्लिकार्जुनचं मंदिर भेटतं.
खाली एक मल्लिकार्जुनचं मंदिर आहे आणि वरती पण सेम महादेव मल्लिकार्जुनचं मंदिर आहे, जे वर गडमाथ्यावरती प्रस्थापित आहे. गडमाथ्यावरील मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या पाठीमागे बरोबर आपल्याला मधुगडाचा सुळका दिसतो. मकरंदगडाच्या गडमाथ्यावरून हा पलीकडे सुळका दिसतोय. जाण्यासाठी इथून वाट आहे, पण गवतामध्ये एकदम पूर्णपणे झाकून गेलेली आहे, त्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही आहे सध्या. पण तुम्ही इथून बघू शकता हा मधुगडाचा सुळका आहे. मल्लिकार्जुन मंदिरासमोर ही दीपमाळ आहे आणि समोरच तुम्ही बघताय विजेचा खांब आहे. इकडे येण्यासाठी वाहनांची सोयीसुविधा वगैरे काही नाही आहेत, पण तरीही गडावर वीज पोचले याचं खूप नवल वाटतं. ही दीपमाळ आणि हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. गडमाथा तसा आटोपशीर आहे. समोर तिकडे मधुगडाचा सुळका दिसतो आणि गड हा थोडक्या वेळेत पाहून होतो, गडफेरी पूर्ण होते. आणि मल्लिकार्जुन मंदिराच्या समोरूनच खाली उतरण्यासाठी एक वाट आहे, या वाटेने तुम्ही खाली उतरू शकता. वरती येताना आपण खांबाकडल्या बाजूने पाण्याचे खांब टाके आहे त्या बाजूने आपण वरती आलो होतो. आता उतरताना आपण मंदिराच्या बरोबर समोरून आपण खाली उतरू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे मल्लिकार्जुन मंदिरामध्ये सुद्धा वीस पंचवीस लोकांची राहण्याची सोय आरामशीर होऊ शकते. खालच्या मंदिरात वीस पंचवीस राहू शकतात आणि वरच्याही मंदिरात तेवढीच लोक राहू शकतात. पण खडतर असेल आणि रात्र खूप असेल, एक दोघे जण असतील तर वरती येणे शक्यतो टाळावंच. मकरंदगडावरती वाऱ्याच्या आणि पाण्याच्या माऱ्यामुळे एक नैसर्गिक नेडं तयार झाल्यासारखा एक भाग आढळला. कदाचित ही एखादी वासुई असू शकते, पण तसं दुसरं काही इथं दिसलं नाही आहे, त्यामुळं फक्त हे एक नेडं असल्यासारखं वाटतंय. गडमाथ्यावरील मल्लिकार्जुन मंदिराच्या समोरील वाटेने खाली आलो तर आपण खाली येऊन काळभैरव मंदिराच्या डाव्या बाजूला येऊन पोचतो. मगाशी आपण उजव्या बाजूने गडमाथ्यावरती गेलो होतो, तिथे एक आपल्याला पाण्याचं खांब टाकं लागलं होतं. त्या खांब टाक्याच्या अलीकडून एक पायरी मार्ग बांधलेला होता, त्या मार्गाने आपण गडमाथ्यावर गेलो आणि मधुगडाचा सुळका बघून आणि मल्लिकार्जुन महादेवाचे दर्शन घेऊन आपण समोरील वाटेनेच खाली आलो. ती वाट आपल्याला येऊन भेटते काळभैरव मंदिराच्या डाव्या बाजूला. तुमच्या सोयीनुसार तुम्ही डाव्या बाजूने पहिल्यांदा वरती गेला आणि उजव्या बाजूने खाली आला तरी चालते, किंवा उजव्या बाजूने वरती जाऊन डाव्या बाजूने खाली आला तरी चालेल. पण आम्ही जाताना उजव्या बाजूने वरती गेलो, खांब टाकं बघितलं, तिथं थोडा विसावा घेतला आणि गडमाथ्यावरती मल्लिकार्जुन मंदिर वगैरे दर्शन घेऊन डाव्या बाजूने खाली आलो. येताना आम्हाला एक नेड्यासारखा भाग लागला. मधुमकरंदगडापैकी मकरंदगडाचा हा मस्त ट्रेक आपण केलेला आहे आता, आणि जिथे रात्री मुक्कामी केलो होतो ते मल्लिकार्जुन मंदिरामध्ये परत आलेलो आहे आपण आता. मंदिराच्या आवारात बऱ्याच विरगळी वगैरे आहेत. दीपमाळा आहे ही जुनी, विरगळी आहेत, तुम्ही पाहू शकता.
प्रशस्त मंदिर आहे. वीस ते पंचवीस जण आरामात यामध्ये राहू शकतात. अंधार पडायच्या आधी या मंदिरात पोचेल तेवढं चांगलं आहे, कारण रस्त्यात खूपच खडतर आहे आणि आम्हाला दोन तीन जंगली श्वापदंसुद्धा दिसली होती. गडाच्या पायथ्याचं घोणसपूर हे गाव आहे. या गावात जंगम लोकांची वस्ती आहे आणि राहण्यासाठी गावाच्या थोडं पुढं आल्यावरती गडाच्या पायथ्याला मल्लिकार्जुनचं मंदिर आहे. यामध्ये वीस ते पंचवीस लोक आरामात राहू शकतात. फक्त राहताना एवढी काळजी घ्यायची की इथं कचरा वगैरे करायचा नाही, वेडेवाकडे चाळे करायचे नाहीत, जेणेकरून इथलं पावित्र्य भंग पावेल. नाहीतर तुम्ही इथं आरामात राहू शकता. या मंदिरातच आसपास विरगळी वगैरे खूप आहेत. मंदिर ही प्राचीन आहे आणि या विरगळी इथल्या प्राचीनतेची साक्ष देतात.
अशा पद्धतीने आपला मकरंदगडाचा भन्नाट असा ट्रेक संपलेला आहे. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.